हाय गाईज गाईज गाईज, तर मी आज बनवणार आहे आपला पहिला आणि पहिला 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 ब्लॉग, सॉरी vlog. तर आज आमची चालू आहे दिवाळीची तयारी. आमची चालू आहे दिवाळीची तयारी म्हणून आम्ही जात आम्ही आलेलो आहे पन्नास किलो साखर घेऊन. आम्ही आमची पन्नास किलो साखर घे घेऊन आलेलो आहे आणि मी आज तुम्हाला दाखवणार आहे आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना. आणि इथे चालू आणि इथे काम चालू आहे. हे तर यांचं गोडाऊनच आहे. आणि त्याच्यानंतर पुढं गेल पुढं पुढं गेल्यावरतीच तुम्हाला मोठ्या मोठ्या टाक्या दिसायला दिसतील. हे नवीन काम चालू आहे या वर्षीचं. असे या लोकांना भीती नाही वाटत. हे पा, ते पार असे वरती होते तिथं. ते पहा, आता तुम्हाला दिसू शकतं, म्हणजे तुम्हाला नाही दिसू शकत, पण मग अशी तर ते एकदम वरतीच होते. काय सांगू तुम्हाला. Hell, okay, welcome to back. माझा चेहरा बघण्यासाठी welcome to back. आणि जर तुम्हाला हा हा सहकारी सारख साखर कारखाना आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पण परत एकदा बघू शकता तुम्ही साखर कारखान्याचं तोंड.
नाव सांगा. प्रवरा सहकारी
प्रवरा सहकारी साखर कारखाना या कारखान्याचे नाव आहे.
साखर प्रवरानगर.
प्रवरानगर इथे स्थापित आहे. ठीक आहे, आता थांबतो.